आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. भावेश पाटील यांची जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धेमध्ये निवड झाल्याबद्दल जय मल्हार मदत ग्रुपच्या वतीने करण्यात आला सत्कार. धुळे तालुक्यातील तिखी येथील भावेश मच्छिंद्र पाटील यांनी भडगाव येथे झालेल्या शालेय कुस्ती स्पर्धेत सहभागी झाला. त्याने चांगल्या प्रकारे कुस्ती खेळल्याने त्याची जळगाव येथे जिल्हास्तरावर कुस्ती स्पर्धेमध्ये निवड झाली. भावेश पाटील यांची जिल्हास्तरीय शालेय कुस्ती स्पर्धा निवड झाल्याबद्दल तिखी येथील जय मल्हार मदत ग्रुपच्या व तिखी ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी जय मल्हार मदत ग्रुपचे सदस्य व गावातील ज्येष्ठ मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
आमच्या सर्वांचे लाडके पुतणे, आमचे मच्छिंद्र भाऊ यांचे मोठे चिरंजीव यांची शालेय कुस्ती स्पर्धेत तालुकास्तरीय विजय प्राप्ती करून ज जळगाव जिल्ह्यासाठी जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धेमध्ये निवड झाली. त्याबद्दल आमच्या पुतण्याचे तिखी ग्रामस्थांच्या वतीने व जय मल्हार मदत ग्रुपच्या वतीने जाहीर सत्कार करतोय. भावी पुढील वाटचाली त्यांना खूप खूप शुभेच्छा देतोय. आमचा पुतण्या हा जिल्हास्तरीय परत कुस्तीमध्ये निवड करून व कुस्तीचा विजय प्राप्त करून पुढे राज्यस्तरीय मिळावी अशी आम्ही सर्वांच्या वतीने खंडेराव महाराजांना अभिवादन करतो. बोला येळकोट येळकोट.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.